वर्षानुवर्ष असलेले वांगाचे डाग हे आपल्याला जर घालवायचे असतील तर ही ट्रिक नक्कीच करून बघा. या प्रकारे नाकावरची जी रेष असते ती जातच नाही आणि हे जे वांगाचे डाग आहे ते सुद्धा जात नाही. तर यासाठी कितीही ट्रीटमेंट घेतली तरीही ती जात नाही, कितीही क्रीम लावल्या, कितीही केमिकल्स वापरले तरीही ती जात नाही. परंतु ही जर ट्रिक तुम्ही केली तर माझ्यासारखी नक्कीच ही काळी रेषही जाणार आणि वांगांचे डागही जाणार. बघा, तुम्ही बघू शकतात माझ्या चेहऱ्यावरील ही जी आहे ती पंधरा दिवसानंतरचा रिझल्ट आहे. जर तुम्हाला ही ट्रिक कराय बघायची असेल, जर तुम्हाला खरंच हा उपयोगात आणायची असेल तर ही ट्रिक नक्कीच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला हे कळणार आहे. वांगाचे डाग हे वर्षानुवर्ष जात नाही, ही नाकावर आलेली काळी रेषही लवकर जात नाही. जर तुम्हाला ही घालवायची असेल तर ही ट्रिक नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, या ठिकाणी आपण एक घेतलेला आहे बटाटा आणि आपल्याला बटाट्याला शिलून घ्यायचा आहे आणि हे सालटे काढून घ्यायचे आहेत. तर बघा, एक घ्यायची आहे किसनी आणि ह्या किसनीवर आपल्याला याचं किस पाडून घ्यायचं आहे. तुम्ही जर हा प्रयोग कमीत कमी पंधरा दिवस केला तर हा उपयोग तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार आहे आणि ही माझी गॅरंटी आहे. शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के हा रिझल्ट तुम्हाला देणारच आहे. आणि बघा, ही जी व्हिडिओ तुम्ही आधी बघितली असेल ती पंधरा दिवसाआधी मी केली होती आणि नंतर हा रिझल्ट मी रोज केल्यानंतर याचा रिझल्ट मला मिळाला आणि या रिझल्टमुळे मी तुम्हाला ही व्हिडिओ शेअर करत आहे. बघा, खूपच छान रिझल्ट मिळालेला आहे आणि तुम्हीही जर रेग्युलरली करणार तर तुम्हालाही खूप छान असा रिझल्ट मिळणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी घेतलेला आहे अर्धा बटाटा किसून आणि त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये या बटाट्याचा किस जो पाडला आपण असा हातात घ्यायचा, पूर्णपणे हातात घ्यायचा आणि आपण या ठिकाणी याला छान असा ज्यूस पाडून घ्यायचा. बघा, हा जो रस आहे तो आपल्याला या ठिकाणी छान असा पिळून घ्यायचा आहे. तुम्ही कपड्याच्या साहाय्याने किंवा चाळणीच्या साहाय्याने सुद्धा याला चाळून घेऊ शकता आणि याच प्रकारे आपल्याला फक्त याचा रसच पाहिजे आहे, बाकी काही नाही. आणि त्यानंतर हा चोथा जो उरेल याचाही उपयोग आपल्याला करायचा आहे, हा सुद्धा फेकायचा नाहीये. बघा, या ठिकाणी माझ्या चेहऱ्यासाठी एका टायमासाठी एवढा जो रस आहे तो खूप आहे. बघा, तुम्ही बघू शकता हा स्टार्चवाला बटाटा आहे, स्टार्चवालाच बटाटा आपल्याला हवा होता. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायची आहे एक चम्मच हळद. हळद ही अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट असते, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर हळद ही खूप गुणकारी आहे, हे आपण वर्षानुवर्षापासून ऐकलेले आहे. आणि नवरीला हळद का लावतात तर हळदीने चेहऱ्यावर ग्लो येतो यामुळेच. बघा या ठिकाणी आपण हळद आणि जे आपण बटाट्याचा रस घेतला आहे तो छान असा मिक्स करून घेतला. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कोलगेट. कोलगेट घेतल्यानंतर याला छान असं मिक्स करायचं आहे. मिक्स करून घ्यायचं छान. जर असं मिक्स झालं नाही तर हाताने मिक्स केलं तरीही चालेल आणि तुम्ही याऐवजी साधी जी कोलगेट आहे तीही यूज करू शकता. असं काही नाही रेडवालीच पाहिजे किंवा व्हाईटवालीच पाहिजे, जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती तुम्हाला या ठिकाणी वापरायची आहे. बघा मी या ठिकाणी सगळं मिक्स करून घेत आहे, तुम्ही पण मिक्स करून घ्या आणि छान असं मिक्स झाल्यानंतर याला दोन मिनिटं असं रेस्ट करायला ठेवा. बघा या ठिकाणी मी घेतलेला आहे ताक. तुम्ही ताकाऐवजी दही किंवा लिंबू सुद्धा घेऊ शकता. मी या ठिकाणी ताक घेतला आहे, माझ्याकडे ताक अवेलेबल होतं. माझ्याकडे कधी दही असायचं तर मी दही पण टाकायची आणि माझ्याकडे ताक असायचं आहे तर मी आता ताक टाकणार आहे. तर रोज ही मी डेली पंधरा दिवस केलं आणि हे मी रात्री केलं जेणेकरून त्या चेहऱ्याला कुठल्याही प्रकारचं ऊन लागणार नाही आणि रात्रीच्या वेळेस पूर्ण रात्रभर चेहऱ्याला आराम भेटतो. आणि असा कापूस घेऊन याला आपण संपूर्ण चेहऱ्याला लावून घेणार आहोत. बघा तर हा तर या ठिकाणी मी पूर्ण चेहऱ्याला लावलेलं होतं पंधरा दिवस, त्यानंतर हा रिझल्ट आहे. माझ्या चेहऱ्यावरचं गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. तर नक्कीच ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर ही ट्रिक करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. बघा या ठिकाणी आपल्याला हे पूर्ण चेहऱ्याला असं लावून घ्यायचं आहे कापसाच्या सहाय्याने. जरी तुम्ही हाताच्या सहाय्याने लावलं तरीही काही हरकत नाही. याला आपण पूर्ण संपूर्ण चेहऱ्याला लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला पाच ते दहा मिनिटं सुकू द्यायचं आहे. नॉर्मल ओलं असलं त्यावेळेस आपल्याला याला छान अशी मसाज करायची आहे. बघा या ठिकाणी मी पूर्ण चेहऱ्याला लावून घेणार आहे, नंतर याची मसाज करणार आहे. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता चेहऱ्याला लावल्यानंतर पूर्ण नाकावर जिथे माझे डाग आहेत त्या ठिकाणी छान अशी मसाज करायची, गालावर जिथे वांग आहेत त्या ठिकाणी मसाज करायची, चेहऱ्याच्या पूर्ण पूर्ण कोपऱ्यामध्ये छान अशी वांग कराय वांग आहेत त्या कोपऱ्यामध्ये आपल्याला मसाज करायची आहे. आणि जिथे नसेलही तिथेही मसाज केली तर आपला चेहरा हा अगदी चकचकीत होणार आहे, चमकणार आहे आणि अगदी कोरियन ग्लो सारखा आपला चेहरा हा दिसणार आहे. तर ही ट्रिक तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्ही बघू शकता हा चेहरा पाच मिनिटं सुकू द्यायचा, पुन्हा एकदा मसाज करायची. त्यानंतर हा चेहरा मी धुवून आल्यानंतर तुम्ही बघू शकता माझे डाग किती कमी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पंधराच दिवसात हा रिझल्ट मला मिळालेला आहे. अजून मी रोज लावणार तर माझं हे पूर्ण डाग हे चालले जाणार.
तर जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही ही व्हिडिओ कुठून कुठून बघत आहात हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. हा उरलेला जो चोथा आहे त्याचाही उपयोग आपण करून घेणार आहोत. हा चोथा घ्यायचा आणि संपूर्ण हातापायांना हा चोळून घ्यायचा. बटाट्याचा स्टार्च हा खूप महत्त्वाचा असतो, आपला चेहराही आणि पूर्ण बॉडीही ही आपला लाईट कलर कलर करण्यामध्ये खूप मदत करणार आहे. जर तुम्ही असेच रोज करणार आणि पूर्ण बॉडीला लावणार तर तुमच्या बॉडी ही अजून फेअर होणार, गोरी होणार. तर ही ट्रिक नक्कीच ट्राय करा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट जरूर करा. बाय.